Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
माजी कामगार मंत्री व सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे साहेब व सौ सुमनताई खाडे मावशी यांच्या कार्यप्रेरणेने कार्यरत असलेल्या त्यांच्या निकटवर्तीय एकनिष्ठ कार्यकर्ती तसेच मिरज तालुक्यातील वड्डी गावच्या माजी उपसरपंच व नुकत्याच निवड झालेल्या भाजपा सांगली जिल्हा कार्यकारिणी सदस्या सौ रुपाली सुहास मगदूम यांच्या सौजन्याने वड्डी गावातील तब्बल दोनशे तीन महिलांना अक्कलकोट व पंढरपूर दर्शन घडवून आणण्यात आलं. या यात्रेदरम्यान भक्ती, आनंद आणि समाधानाने ओथंबलेले वातावरण निर्माण झालं होतं. महिलांनी श्री स्वामी समर्थ महाराज की जय आणि जय जय विठ्ठलाच्या घोषात अक्कलकोट व पंढरपूरच्या पवित्र भूमीत पावले टाकली. अक्कलकोट येथे श्री स्वामी समर्थांच्या समाधीस्थळी आणि पंढरपूर येथे श्री विठ्ठल रुक्मिणीच्या पायावर माथा टेकताना अनेकांच्या डोळ्यात आनंदाश्रू दाटले. श्रद्धा, भक्ती आणि समाधान यांचा मिलाप झाल्याने ही यात्रा अविस्मरणीय बनली. सौ रुपाली मगदूम यांच्या सौजन्याने झालेल्या या उपक्रमामुळे गावातील महिलांमध्ये एक वेगळीच उत्साहाची लहर पसरली होती. अनेक महिला पहिल्यांदाच या पवित्र तीर्थक्षेत्रांना भेट देत असल्याने त्यांच्या चेहऱ्यावर अपार आनंद झळकत होता. प्रवासात भजन, कीर्तन आणि विठ्ठल नामाचा गजर सुरू असल्याने संपूर्ण वातावरण भक्तिमय झालं होतं. सामाजिक बांधिलकी जपत सातत्याने लोकसहभागातून विविध उपक्रम राबवणाऱ्या रुपालीताईंनी या धार्मिक यात्रेच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणासोबतच आध्यात्मिकतेचा संगम घडवला. त्यांच्या या उपक्रमामुळे वड्डी गावातील महिला वर्गांमध्ये आत्मिक समाधान, एकोपा आणि परस्पर स्नेहाची भावना अधिक दृढ झाली. यावेळी रुपालीताईंनी सांगितलं की प्रत्येक स्त्रीच्या अंतःकरणात श्रद्धेचा झरा असतो आणि त्या भावनांना दिशा देणं हे आमचं कर्तव्य आहे. महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा आमच्यासाठीच खऱ्या अर्थाने देवदर्शन आहे. अक्कलकोटच्या समाधीस्थळावर आणि पंढरपूरच्या पवित्र वाळवंटावर उमटलेले या महिलांच्या चरणचिन्हाचे ठसे म्हणजे भक्ती, निष्ठा आणि एकतेचा अनमोल वारसा ठरला आहे. संपूर्ण वड्डी गाव या भावनिक आणि भक्तिमय यात्रेच्या आठवणीत आजही न्हाऊन निघाले आहे.